नमस्कार, Master kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरवी मिरची वाटून बटाट्याची भाजी कशी करायची ते आपण आता बघूया. चला तर मग आता आपण कृतीकडे वळूया. आज आपण बनवत आहोत बटाट्याची हिरव्या मसाल्याची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्यासाठी मी साधारण 3 मोठे बटाटे उकडून आणि बारीक काप करून घेतलेले आहे. त्यासाठी मला लागणार आहे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि अर्धा इंच आलं त्याचे पण तुकडे करून घेतले आहे. परत 2-3 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहे. 1 चमचा मी धने घेतले आहे, थोडे जाडसर धने, आणि कढीपत्ता घेतला आहे. त्यानंतर कोथिंबीर, हळद, मोहरी आणि 2 बारीक कांदे मी त्याचे बारीक चॉप करून घेतलेले आहे. आणि आपल्याला चवीपुरतं लागणार आहे मीठ. चला तर मग आता आपण कृतीकडे वळूया. प्रथम हिरवी मिरची, आलं, लसूण आणि हे धने ह्याची आपण आता पेस्ट करून घेऊया. हे बघा, आता आपण पेस्ट करून घेतली आहे आणि वाटणामध्ये पण मी थोडेसे धने टाकले आणि आता वरतून पण आपल्याला थोडेसे धने टाकायचे आहे. चला तर मग आता इथे आपण मी साधारण 3 चमचे तेल घेतलं आहे आणि तेल तापलं आहे. आता 1 चमचा मी मोहरी टाकते. हे बघा, मोहरी आपली चांगली तडतडली आहे. आता मी हिरवी मिरची, लसूण, जिरे, धने, आलं हे सगळं वाटलेले टाकते. ते आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर 2-4 कढीपत्त्याची पानं परतवून घ्यायचे. त्यानंतर कांदा छान परतवून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर थोडेसे धने आहेत ते पण टाकूया आपण. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. हे बघ, कांदा छान परतला आपला. तर आता आपण 1 चमचा हळद टाकूया. परत आपण परतून घेऊया छान. गॅस थोडा बारीक केला आहे आता. आणि आता आपण हे बटाटे उकडलेले त्यात टाकूया.
टाकलेत आता बटाटे. आता आपण परतून घेऊया थोडे. आता आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकूया. साधारण 1 चमचा मी चवीपुरतं मीठ टाकलंय. आता छान परतून घेऊया भाजी. हे आपली आता भाजी झाली तयार. आता आपण वरतून टाकूया मस्त कोथिंबीर. एकदम छान मिरची वाटून केलेली आहे बटाट्याची भाजी, खूप छान टेस्ट येते. आणि आपण धने पण टाकले त्यामध्ये जाडसर असे, खूप छान लागते. आता आपण काढून घेऊया बाउलमध्ये. वरतून थोडीशी कोथिंबीर. हे बघा, मस्तपैकी छान आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.